अतिवृष्टीमुळे राज्यात साठ लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज. येत्या दोन ते तीन दिवसात आकडेवारी आल्यावर मदतीची घोषणा करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. अतिवृष्टीग्रस्तांसाठी दुष्काळाचे निकष लावून सर्व सवलती देणार. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट मदत आणि जीवनावश्यक वस्तूही पोहोचवण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. कर्करोग उपचारांसाठी राज्य सरकारचं सर्वसमावेशक धोरण. अठरा रुग्णालयातून नागरिकांना कर्करोगावर दर्जेदार उपचार मिळणार, मंत्रिमंडळाचा निर्णय. लस निर्मितीसाठी हाफकिन संस्थेला पंचवीस कोटी निधी देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. हाफकिनच्या सक्षमीकरणासाठी त्रिस्तरीय समिती स्थापन करण्याचेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. शिवसेनेच्या नेस्को इथं होणाऱ्या दसरा मेळाव्याला मुंबई ठाण्यातल्याच कार्यकर्त्यांनी यावं, इतर कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांना मदत करण्याची शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांची सूचना. ऑपरेशन सिंदूर दरम्यान देशाच्या तिन्ही सैन्य दलांमध्ये दिसलेला समन्वय अधिकाधिक दृढ व्हावा हे सरकारचं उद्दिष्ट, त्रिसेवा दलांच्या चर्चासत्रात संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. गाझा संघर्ष समाप्तीसाठी अमेरिकेनं जाहीर केलेल्या योजनेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं स्वागत. शांततेसाठीच्या प्रयत्नांना सर्वांकडून साथ मिळण्याची व्यक्त केली आशा. ऊस संशोधनासाठी I C A R अंतर्गत विशेष विभाग सुरू करणार. ऊसासाठी ठिबक सिंचनालाही प्रोत्साहन देण्याची योजना, केंद्रीय कृषी मंत्र्यांची माहिती. आणि I S S F जागतिक कनिष्ठ नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत भारताच्या ओजस्वी ठाकूर आणि हिमांशूनं साधला सुवर्णवेध. सहा सुवर्णपदकांसह भारत पदकतालिकेत अव्वल स्थानी.